नमस्कार, गणगण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत bhel, चटपटीत चमचमीत अशी bhel. चला तर भेळीसाठी काय काय साहित्य लागतंय पाहूया आपण. हे पहा, हे एवढं सगळं साहित्य बघितल्यानंतर तुम्हाला वाटेल काय बनवलंय एवढं साहित्य, बाप रे. पण अजिबात घाबरून जाऊ नका आणि अजिबात टेन्शन घेऊ नका. एकदम सोप्या स्टेप्समध्ये मी तुम्हाला ही bhel बनवायला शिकवणार आहे. तर त्यासाठी पहिली स्टेप आपली आहे की हे चुरमुरे. तर चार ते पाच प्लेट माझी bhel तयार होईल या हिशोबाने मी हे चुरमुरे घेतलेले आहेत. हे चुरमुरे आपल्याला पहिल्या स्टेपमध्ये फोडणी काढून पिवळे चिवडा आपण करतो ना साधा, तसा करून घ्यायचा आहे. तर त्याला फक्त चुरमुरे, हे एक वाटीभर शेंगादाणे आणि फोडणीचं साहित्य जिरे, मोहरी, हळद, हिंग आणि स्वादानुसार मीठ असं घ्यायचं आहे. आणि थोडीशी आपल्याला ही लाल बेडगी मिरची पावडर त्यात टाकायची आहे, कलर छान येईल. दुसऱ्या स्टेपमध्ये आपल्याला बनवायची आहे चटणी. तर त्यासाठी ही एक वाटीभर डाळवं घेतली आहेत आणि इथे एक छोटी वाटी भरून चिंच घेतली आहे मी. ती एक तासापूर्वी गरम पाण्यामध्ये भिजत घातली आहे. थोडासा गूळ, तुम्हाला जर जास्त गोडसर हवी असेल तर गोड जा गूळ जास्त घ्या. आणि फोडणीसाठीचं साहित्य त्याला पण परत लागणार आहे जिरे, मोहरी, हळद, हिंग आणि स्वादानुसार मीठ घ्यायचं आहे. आणि एक लाल चम तिखट आहे, तुम्हाला जेवढं जसं हवं ती त्याप्रमाणे घेऊ शकता. त्याच्यानंतर एक मोठा चमचा ही धने पावडर घेतली आहे, अर्धा चमचा जिरे पावडर, भरपूर सारा कढीपत्ता आणि ही लसण आल्याची पेस्ट. आणि आपल्याला पाणी लागणार आहे त्या चटणीमध्ये घालण्यासाठी. ही झाली तुमची दुसरी स्टेप. आणि तिसऱ्या स्टेपमध्ये म्हणजे लास्ट स्टेप आहे ही तुमची, तर त्याच्यात आपल्याला फायनल bhel बनवायची आहे. तो केलेला आपल्याला जो होता ना पिवळा चुरमुऱ्याचा चिवडा तो, त्याच्यानंतर बारीक शेव, जाडी शेव, तीन टोमॅटो हे धुवून स्वच्छ बारीक चिरून घ्यायचे आहेत, तीन कांदे हे सुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत आणि ही भरपूर सारी कोथिंबीर. चला तर आपण वेळ न वाया घालवता करायला सुरुवात करूया. चला तर पहिली भेळीची आपल्याला पहिली स्टेप करून घ्यायची आहे. दोन चमचे तेल टाकून घेतलं आहे. तेल गरम झालं की आपण फोडणी करूया. तेल गरम झालेलं आहे, शेंगादाणे टाकून आधी तळून घेऊया, म्हणजे ते छान फ्राय होतील. आणि आधी फोडणी केली तर ती जळायची शक्यता असते. हे पहा, शेंगादाणे तळले पण जात आहेत आणि कलर पण त्याला किती छान येतोय पहा. आता हे शेंगादाणे तळले गेले आहेत, ते मी या चुरमुऱ्यांवर काढून घेते. त्या चुरमुऱ्यावर अशी काढून घेतली आहे, म्हणजे त्याचं तेल सुद्धा त्या चुरमुऱ्याला लागून जाईल. आता हे तापलेलं तेल आहे, याच तेलामध्ये आपण फोडणी करूया. मोहरी एक चमचा, मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरे टाकून घेऊया, हळद, हिंग, एक चमचा बेडगी मिरची पावडर. आता काय करायचं, हे शेंगदाण्यासकटचे चुरमुरे सगळे याच्यात टाकून घ्यायचे आणि आपल्याला हे छान आता परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठही टाकायचं आहे. मी हे आता छान असे परतून घेते आहे, पिवळे करून घेते चुरमुरे सगळे. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लवकर लवकर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. आणि हाईपवर पण क्लिक करा. हे पहा, असे छान परतले गेले, चांगले चुरचुरीत झालेले आहेत. आता हे जे पिवळे झालेले चुरमुरे आहेत आपण हे बाजूला ठेवूया आणि दुसऱ्या स्टेपकडे जाऊया. दुसरी स्टेप आपली काय आहे की ही डाळवे जे आहेत याची चटणी बनवून घ्यायची. चला या पातेल्यामध्ये आपण हे डाळव्याची चटणी बनवून घेऊया. दोन चमचे तेल घेऊया. तेल तापलेलं आहे, मोहरी टाकूया, त्याच्या निम्म्या जिरे टाकायचे. फुल आहे की त्याच्यामध्ये आपण काय करूया, हा कढीपत्ता टाकून घेऊया. आता ही लसण आल्याची पेस्ट ती पण टाकून छान परतून घ्यायचं. हळद टाकूया, हिंग, जिरा पावडर, धने पावडर, दोन चमचे लाल तिखट. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही तिखटाचं प्रमाण वाढवू शकता. बेडगी मिरची पावडर थोडीशी मी फोडणीत टाकली आता आणि ही थोडीशी राहिलेली आहे ती नंतर वरनं टाकणार आहे. हा मसाला सगळा फ्राय करून झाला. आपण जे टाकलेला आहे धना पावडर, जिरे पावडर वगैरे झालंय, फ्राय केलंय. लसण आल्याच्या पेस्टचा कच्चेपणा पण गेलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण काय करूया, पाणी टाकून घेऊया. आता या पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण काय करूया, हे डाळे आहेत हे मिक्सरला मी फिरवून याची पावडर करून घेते. फाईन पावडर बनवलेली आहे. आता मी हा चिंचेचा कोळ केलेला आहे, गाळून घेऊया आपण तो. मी असा सगळा गाळून घेते. आपला गूळ, एवढा गूळ मी टाकून घेते. गूळ झाल्यानंतर ही मी बेडगी मिरची पावडर थोडीशी ठेवली होती कलर येण्यासाठी, ती घालून घेऊ. आता आपलं मेन इन्ग्रेडियंट राहिलं मीठ. त्या चुरमुऱ्यात पण मीठ घातलेलं आहे, आता या याच्यात पण घालून घ्यायचं चटणीमध्ये. तर मी साधारण एवढं एक चमचाभर आणि अर्धा चमचा घेतलेला आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची. ही डाळव्याची पावडर करून घेतली आहे ती टाकून घ्यायची.
हे पहा, थोडासा दाटसरपणा आला आहे पहा ह्या चटणीला. हे असं दाबून घ्यायचं, थोड्याशा गाठी झाल्या होत्या, असं दाबून दाबून तर फोडून घ्यायचं. हे पहा, छान उकळी आलेली आहे आपल्या आता या चटणीला. आता मी गॅस बंद करते. आता आपली तिसरी स्टेप राहिली आहे, म्हणजे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर बारीक चिरून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे सगळं एकत्र करून त्याची भेळ बनवायची आहे. हे पहा, इथे माझा कांदा, कोथिंबीर, टोमॅटो बारीक चिरून झालेला आहे. आता आपण लास्ट स्टेप भेळ कशी बनवायची ते दाखवते. आता या प्लेटच्या मापाने मला समजा आता दोन प्लेट मी भेळ बनवणार आहे, तर या पातेल्यामध्ये आपल्याला दोन वाट्या आपलं हे चुरमुऱ्याचा हे चिवडा केलेला आहे ना, हा दोन वाट्या घ्यायचा, किंवा तुम्हाला जास्त हवा असेल तर तुम्ही जास्तही घेऊ शकता. आता याच्यामध्ये मी काय करते, तुम्हाला आवडीनुसार तुम्हाला जेवढा कांदा हवा, मी आता दोन वाट्या घेतल्या म्हणून मी दोन चमचे हा बारीक चिरलेला कांदा घेते. त्याच्यानंतर हा दोन चमचे टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, शेव, जाडी शेव होती ती, आता ही बारीक शेव. आणि आता काय करायचं, याच्यामध्ये ही आपण चटणी बनवली आहे, ही चटणी ती टाकून घ्यायची आणि टाकल्यानंतर हे सगळं मिक्स करायचं. झाली भेळ तयार. आता ही भेळ मी सर्व करते. वरून सजावटीसाठी थोडीशी कोथिंबीर. चला आता आवडली का माझी रेसिपी आणि भेळ, चटपटीत खमंग अशी ही भेळ तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका तुमची भेळ कशी झाली होती. आणि अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. लवकरच भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.